दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी तालुक्याचे युवा नेते हर्ष तनपुरे यांचा वाढदिवस पाटील मेन्सवेअर अँड किड्सवेअरचे संचालक मुकुंद डहाळे आणि प्रसाद उर्फ पप्पू डहाळे यांच्या वतीनं साजरा झाला. 11 जूनला बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांचे चिरंजीव युवा नेते हर्ष तनपुरे यांचा वाढदिवस तालुक्यात अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा झाला. शहरातील कापड व्यावसायिक डहाळे बंधू यांच्या पाटील मेन्सवेअर या दुकानाच्या वतीनं आणि मित्रमंडळाच्या वतीनं युवा नेते हर्ष तनपुरे यांचा वाढदिवस साजरा झाला. फटाक्यांच्या आतिषबाजीत हर्ष तनपुरे यांचं स्वागत केलं गेलं. त्यानंतर शाल आणि बुके देऊन त्यांचा सत्कार झाला. तर त्यांच्या हस्ते केक कापून सर्व मित्रपरिवाराला केक भरवून वाढदिवस साजरा केला गेला. पर्यावरण दिनाचं औचित्य साधून हर्ष तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं 150 रोपांचं वृक्षारोपण आणि संवर्धन करणार आहे असा मानस डहाळे बंधूंनी व्यक्त केला. तर हर्ष तनपुरे यांनी सर्वांचे आभार मानले.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे यांची आज पुण्यतिथी आहे. त्याचप्रमाणे आज माझाही वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आज सकाळपासून किंबहुना काल रात्रीपासून सर्वच राहुरीकरांच्या मला शुभेच्छा येत आहेत. काही लोक प्रत्यक्षात भेटले, काही लोक मेसेजद्वारा किंवा काही लोकांनी फोन केले. सकाळी पाऊस अत्यंत जोरात असूनसुद्धा बरीचशी लोकं हे पावसात भिजत येऊनसुद्धा मला त्यांनी घरी येऊन शुभेच्छा दिल्या किंवा भेटण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं राहुरीकरांनी दिलेल्या या आशीर्वादच आहे. आपणा सर्वांचं, आपल्या सर्वांच्या कुटुंबियाचं आपण एवढं प्रेम दाखवलं, एवढा मानसन्मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी ऋणी राहील. आपलं प्रेम असंच माझ्यावरती राहावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या कार्यक्रमावेळी पाटील मेन्सवेअरचे मुकुंद डहाळे, प्रसाद डहाळे यांसह डहाळे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.